दंडवत प्रणाम सर्वांना. रसिक हो आणि सज्जन हो, दरवर्षी 9, 10 आणि 11 जानेवारीला आपण वाट पाहत असतो की यावर्षी चिंतनी कुठं आहे, ती कोणत्या तारखेला आहे याचा आपणाला कधी विचार करायची गरज नसते. तारीख नक्की असते 9, 10, 11. स्थळ नक्की नसतं, ते दरवर्षी बदलतं. यावर्षी हे स्थळ जालन्याला आहे. ते सगळं पत्रिकेत आपणाला पाहायला मिळेलच. पण मी ह्याच्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे की या चिंतनीमध्ये आपल्या महानुभावपंथीय आध्यात्मिक साधनेबरोबरच वाङ्मयीन साधनाही केली जाते. म्हणून माझ्यासारखा एक पारंपरिक महानुभाव सांप्रदायिक असलेला माणूस आणि दुसऱ्या बाजूनं वाङ्मय सेवक असलेला माणूस, या दोनही माझ्या इच्छा तिथं पूर्ण होतात. म्हणून दरवर्षी चिंतनीला आवर्जून जात असतो. यावर्षीही पंथाबाहेरची विद्वान मंडळी, पंथातली निष्ठावंत मंडळी, साधू संत मंडळी, संत महंत मंडळी सगळेजण येणार आहेत. आपण सर्वांनी चिंतनीला यावं जालन्याला, अशी मी आपणाला आग्रहाची विनंती करतो. पाहिजे तर मी तुम्हाला त्याचं ठिकाण सांगतो की स्थळ आहे ज्ञानसंजीवनी कॉम्प्लेक्स, राजपूतवाडी, सामनगाव रोड, अंबड चौफुलीजवळ, मंठा बायपास, जालना. आवर्जून या एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना दंडवत प्रणाम.